राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पारनेरचे आमदार निलेश लंके शरद पवारांच्या राष्ट्रवादीत प्रवेश करणार असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात सुरू आहे. लंकेंचा हा पक्षप्रवेश आजच होईल अशी चर्चा देखील आहे. या चर्चेवर आता उपमुख्यमंत्री अजित पवारांनी प्रतिक्रिया दिली आहे. निलेश लंकेंनी जर वेगळी भूमिका घेतली तर त्यांची आमदारकीच रद्द होईल, असा इशारा अजित पवारांनी निलेश लंकेंना दिला आहे. त्यामुळे आता अजित पवारांच्या इशाऱ्यानंतर निलेश लंके पक्षप्रवेश करणार का हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. अजित पवारांनी बारामतीत माध्यमांना प्रतिक्रिया दिली आहे. या प्रतिक्रियेतून अजित पवारांनी निलेश लंकेंना इशारा दिला आहे. निलेश लंके हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा आमदार आहे. त्याला जर वेगळाही काही निर्णय घ्यायचा असेल तर त्यांनी घेऊ नये, हे माझे त्याला आव्हान आहे आणि विनंती देखील आहे, असे अजित पवारांनी म्हटले आहे. तसेच बुधवारी निलेश लंके मला भेटला होता. त्याला जर निर्णय घ्यायचा झाला तर त्याला आमदारकी सोडावी लागेल, नाहीतर त्याची आमदारकी रद्द तरी होईल. एखाद्याने पक्षाच्या विरोधात भूमिका घेतली तर पक्ष कारवाई करू शकतो, असा इशारा देखील अजित पवारांनी निलेश लंकेंना दिला आहे. त्यामुळे आता निलेश लंके काय भूमिका घेतात हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. दरम्यान अजित पवारांसोबत झालेल्या चर्चेनंतरही निलेश लंके शरद पवार गटात जाण्यास ठाम असल्याची सूत्रांची माहिती आहे. तसेच आज निलेश लंके शरद पवारांच्या उपस्थितीत पक्षात प्रवेश करणार असल्याची चर्चा आहे. त्यामुळे निलेश लंकेंनी शरद पवारांच्या राष्ट्रवादीत प्रवेश केल्यास ते अहमदनगरमधून लोकसभेचे उमेदवार असण्याची शक्यता आहे. अशा प्रकारे अहमदनगर दक्षिणमधून सुजय विखेंच्या विरोधात निलेश लंके लोकसभेच्या रिंगणात असण्याची शक्यता आहे. तसेच निलेश लंके आज पुण्याला जात असताना ज्या गाडीत प्रवास करत होते त्या गाडीचा नंबर खूप काही सांगून जात आहे. शरद पवार ज्या गाडीत प्रवास करतात त्या प्रत्येक गाडीचा नंबर हा 333 असतो. या नंबरच्या गाडीत निलेश लंके हे आज पुण्यात पुस्तक प्रकाशनाच्या कार्यक्रमाला गेले आहेत. पारनेरचे आमदार निलेश लंके यांनी कोविड काळात केलेल्या कामाचा अनुभव सांगणारे पुस्तक मी अनुभवला कोविड या पुस्तकाचे प्रकाशन आज पुण्यात होत आहे. या प्रकाशनाच्या कार्यक्रमाला शरद पवार उपस्थित राहणार असून येथेच त्यांचा पक्षप्रवेश होणार असल्याची चर्चा आहे.